मला आनंद आहे की महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करण्याची संधी ही eknath shinde यांना मिळाली. नागरी प्रश्नांची उत्तम जाण असलेला नेता कोण असेल तर त्यामध्ये eknath shinde यांचं नाव घ्यावं लागेल. ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने घेऊन जाण्यासाठी eknath shinde यांनी प्रयत्न केले. हे कौतुकाचे उद्गार ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यासाठी काढले आहेत आणि याच कौतुकामुळे आता ठाकरे गटाकडून शरद पवार यांच्यावर नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. शरद पवार यांच्यावर केल्या जाणाऱ्या या टीकेवर आता शरद पवार गटाकडून देखील प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. या संपूर्ण घटनेमुळे आणि या संपूर्ण प्रकरणामुळे आता आघाडीत बिघाडी झाली आहे का अशी देखील चर्चा रंगली आहे. मात्र हे सर्व कुठून सुरू झालं आणि नेमकं प्रकरण काय आहे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता आणि आपण पाहत आहात loksatta live. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांना मंगळवारी महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. दिल्लीत हा पुरस्कार सोहळा पार पडला. या पुरस्कार सोहळ्याला शरद पवार देखील उपस्थित होते. त्यांच्याच हस्ते eknath shinde यांना सन्मानित करण्यात आलं. या पुरस्कार सोहळ्यादरम्यान शिंदे यांनी भाषण करताना शरद पवार आणि आपले प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध आहे असं विधान केलं. तसंच शरद पवार यांची राजकारणातली गुगली अनेकांना कळत नाही, मात्र शरद पवारांनी कधीही आपल्याला अशी गुगली टाकली नाही आणि कधी यापुढे टाकणार नाहीत असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. eknath shinde यांच्या भाषणानंतर शरद पवार यांचं भाषण झालं आणि शरद पवार यांनी तोंड भरून eknath shinde यांचं कौतुक केलं.
त्यामुळे मी त्या जिल्ह्यात होतो. मला आनंद आहे की आज महाराष्ट्राचं नेतृत्व करायची संधी त्यांना मिळाली आणि नुसतं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं असं नाही, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पुढं कसं जाईल या प्रकारची काळजी त्यांनी घेतली. ठाणे, नवी मुंबई, मुंबई हा सगळा नागरी भाग आहे आणि अलीकडच्या 50 वर्षामध्ये नागरी प्रश्नाच्या संबंधी जाण असलेला नेता कोण याची जर माहिती घेतली तर कटाक्षानं एकनाथ शिंदेंचं नाव द्यावं लागेल.
आता शरद पवार यांनी eknath shinde यांचं कौतुक केल्यानंतर राजकीय वर्तुळात याची चर्चा रंगणार नाही हे शक्य नाही. यावर आज ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी पत्रकार परिषद घेत संताप व्यक्त केला आहे. ज्यांनी महाराष्ट्रातील सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला जाणं शरद पवार यांनी टाळायला हवं होतं अशी नाराजी sanjay raut यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे. ही आमची भावना आहे. महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडानं जाणार? राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो, मित्र नसतो, ठीक आहे, पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली, ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं.
संजय राऊत यांच्या प्रतिक्रियेनंतर आता शरद पवार गटातील खासदार अमोल कोल्हे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. ज्यांनी शरद पवार साहेबांचा पक्ष फोडला त्या अजितदादांचं अभिनंदन करण्यासाठी उद्धव ठाकरे स्वतः गेले होते. त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी हे टाळायला हवं होतं असं विधान त्यावेळेस कोणीही केलं नव्हतं. त्यामुळे हीच राजकीय सुसंस्कृतता जपली पाहिजे हेच आमचं म्हणणं आहे. संजय राऊत म्हणजे संपूर्ण मराठी माणूस नाही, त्यामुळे शरद पवार साहेबांनी काय करावं हे इतरांनी सांगू नये अशी प्रतिक्रिया अमोल कोल्हे यांनी दिली आहे. त्याचबरोबर शरद पवार गटातील आमदार रोहित पवार यांनी देखील आपल्या एक्स या सोशल मीडिया अकाउंटवरून ह्या संदर्भातील प्रतिक्रिया दिली आहे. गेल्या 2-3 वर्षात भाजपकडून कलुषित केलं जाणारं राजकारण तसंच महाराष्ट्राच्या अस्मितेशी केलेली छेडछाड यामुळे संजय राऊतांनी ही प्रतिक्रिया दिली असावी अशी पोस्ट रोहित पवार यांनी केली आहे. एकीकडे eknath shinde आणि त्यांच्या गटावर मविआ आणि प्रामुख्याने ठाकरे गटाकडून टीका केली जात असताना दुसरीकडे शरद पवार यांनी शिंदेंच्या केलेल्या या कौतुकामुळे मविआसाठी हे अडचणीचं ठरेल का असाही प्रश्न उपस्थित होतो. दरम्यान यावर अद्यापही उद्धव ठाकरे यांची अधिकृत प्रतिक्रिया समोर आलेली नाही. त्यामुळे या प्रकरणावरून आता पुढे काय घडामोड घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. शरद पवार यांनी eknath shinde यांच्या केलेल्या या कौतुकामुळे आघाडीत खरंच बिघाडी होईल का याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा आणि अशाच अधिक अपडेटसाठी पाहत रहा loksatta live.